कॉल सेंटर चालवून महिलांना रोजगार देणाऱ्या उद्योजिका अश्विनी माऊली झांबरे यांच्या कार्यकर्तृत्वाविषयी महिला दिनानिमित्त विशेष वृत्तांत पाहूया.
महिला दिनानिमित्त एक प्रेरणादायक कथा. अश्विनी माऊली झांबरे एक उद्योजिका, ज्यांनी महिलांना रोजगाराच्या संधी प्रदान करण्यासाठी एक कॉल सेंटर सुरू केलं. त्याचं नाव आहे ग्रे नाईट सर्व्हिसेस. या उपक्रमामुळं अनेक महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळालं आहे. अश्विनी यांच्या धाडसी आणि पुढाकारानं अनेक महिलांना काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांचा आत्मविश्वास वाढीस लागला. अश्विनी यांचं लक्ष फक्त नोकरी देण्यावर नव्हे, तर महिलांना त्यांच्या कार्यक्षमतेवर विश्वास ठेवून त्यांना एक संधी देण्यावर आहे. त्यांनी महिलांसाठी एक सुरक्षित आणि सुलभ कार्य वातावरण तयार केलं, ज्यामुळं त्या महिला त्यांच्या कौशल्याचा पूर्णपणे वापर करू शकतात. अश्विनी झांबरे या कॉल सेंटरच्या व्यवस्थापकीय संचालिका असून त्यांच्या दोन कॉल सेंटर्स आहेत. या माध्यमातून ऐंशी जणांना रोजगार मिळत असून यामध्ये सत्तर टक्के महिला आहेत. त्यांचं स्वतःचं शिक्षण एम सी ए झालं असून पती माऊली झांबरे आणि त्यांच्या कुटुंबानं दिलेल्या पाठबळावर त्यांनी या क्षेत्रात यशस्वी झेप घेतली आहे. सोलापूरची युवा पिढी नोकरीच्या निमित्तानं मुंबई पुण्याला जाते. सोलापूरच्या युवकांना आणि युवतींना सोलापुरातच नोकरी मिळावी यासाठी त्यांची धडपड सुरू असून I T park सुरू व्हावं यासाठी देखील त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. महिला दिनाच्या निमित्तानं अश्विनी झांबरे यांचं योगदान सन्माननीय आहे. त्यांची ही प्रेरणादायक कथा आपल्याला शिकवते की कोणतीही गोष्ट साधता येते जर ठरवलं तर. अश्विनी यांचं कार्य फक्त व्यावसायिकदृष्ट्या महत्त्वाचं नाही, तर सामाजिकदृष्ट्या देखील अत्यंत प्रभावी आहे.
दरम्यान अश्विनी झांबरे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना महिला स्वावलंबी व्हाव्यात, त्यांना आर्थिक विकासात योगदान देण्याची संधी मिळावी, स्त्रियांना बरोबरीचं स्थान मिळावं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
की त्या त्यांच्यामुळे आज आपण इथे आहोत, घडलो आहोत. आणि सोलापूर असो किंवा इतर महिलांचा एक खूप मोठा त्याग म्हणावा लागेल संसाराबाबतीत किंवा लहान लेकरं जरी असले तरी घरी सोडून काम करणं म्हणा, प्रत्येक क्षेत्रामध्ये उद औद्योगिक क्षेत्र त्यांनी जास्त निवडलं आहे. प्रत्येक सोलापूरचा आर्थिक विकास किंवा देशाचा आर्थिक विकास जरी घडवण्याचा प्रयत्न म्हटलं तरी फिफ्टी पर्सेंट मुलींचा मला ह्यामध्ये हात वाटतो. त्यामुळे वुमन्स डे निमित्त मी असं म्हणते की प्रत्येक दिवस हा वुमन्स डे सेलिब्रेट झाला पाहिजे. फक्त आठ मार्च हा एकच दिवस वुमन्स डे म्हणून सेलिब्रेट नाही झाला पाहिजे. प्रत्येकाने स्त्रियांना एक बरोबरीची लेवलने पद समजलं पाहिजे. कारण की आज आजच्या क्षेत्रात तुम्ही आजच्या या पिढीमध्ये पाहिलं तर लेडीजचं प्रमाण जास्त आहे आणि त्या खूप चांगल्या पद्धतीने आपल्या फॅमिलीला एक समप्रमाणामध्ये मदत करतात. फॅमिली असो, आर्थिक आर्थिकदृष्ट्या असू दे किंवा इतर सगळ्या गोष्टी, कारण त्यांना पूर्ण घर, त्यांचा संसार, सगळ्या काही गोष्टी मॅनेज करून ते स्वतःचा जॉब मॅनेज करतात आणि त्यांचा म्हणजे एक खूप मोठा त्याग असतो असं मला तरी पर्सनली वाटतं. तो शारीरिक असू दे किंवा इतर क्षेत्रामध्ये संसाराबाबतीत असू दे, हा खूप मोठा आहे. त्यामुळे स सर्वांनी महिलांना एक चांगल्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे.
महिलांनी फक्त गृहिणी म्हणून न राहता घर बसल्या एखादा उद्योग सुरू करावा असं आवाहनही त्यांनी या निमित्तानं केलं.
महिला दिनानिमित्त मी एक सर्व महिलांना असं सांगू शकते की तुम्ही फक्त घरापुरता किंवा इतर गोष्टींपुरता विचार करू नका. तुम्ही एक स्वतः समाजामध्ये एक जन्म घेतला, माणूस म्हणून जन्माला आलात. माणूस जन्मल्यानंतर समाजाला आपली एक देण आहे, ही जपणूक ठेवण्यासाठी तुम्ही वर्क करा, घराच्या बाहेर पडा, उद्योग क्षेत्र निवडा, इतर गोष्टी आत्मसात करा, शिकण्याचा प्रयत्न करा. फक्त चूल आणि मूल आपलं एवढंच नाही आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुढे आहेत. ज्या ज्या महिला आणि लेडीज घरी आहेत त्यांच्यासाठी आव्हान आहे की त्यांनी घर बसल्या उद्योग क्षेत्र निवडावं. असं नाही की बाहेरच जाऊन काम केलं पाहिजे. आज आपल्या गव्हर्नमेंट सरकारद्वारे खूप काही योजना त्यांनी आपल्याला दिलेल्या आहेत पंतप्रधान मोदी सरांनी. त्यामुळे त्या योज प्रत्येक योजनेचा लाभ घ्या आणि प्रत्येकाने उद्योग क्षेत्र निवडा.